नमस्कार मंडळी, मी आपल्या कोगनोळीमध्ये जैन बस्तीमध्ये आलो होतो. ही आपली जैन बस्ती, जैन बस्तीमध्ये आलो आहे आणि आता दर्शन घेतलं आहे. काय आता दर्शन घेऊन चाललो आहे आणि आता पुजारी मामा इथं आहेत. बर मामा बोला. अ बघा, आता आपला नांदणीचा हत्ती आहे.
हां हां.
नांदणीचा हत्ती हा नेला हिने अं, कोणी अं, जंगलमध्ये नेला आहे. बरं, न्यायचं कारण काय सांगा जरा.
तसं बघायला गेलं तर हा हत्ती न्यायचं काय कारण नव्हतं.
हां.
आपला नांदणीचा हत्ती चाळीस वर्षापूर्वीपासून आमच्या नांदणीच्या मठामध्ये आहे आणि तो विविध असं पंचकल्याण पूजा असू देत, वेगवेगळ्या कार्यक्रमामध्ये ह्या हत्तीचा सहभाग अस होता.
बर. हां.
आणि ह्या हत्तीपासून आम्हाला म्हणजे किंवा कुठल्याही समाजाला असं काही त्रास नव्हता आणि त्याचे उसाबर पण हत्तीचे आम्ही चांगल्या पद्धतीनं करत होतो.
बर.
तरी देखील ह्या विचार न लक्षात घेता ह्या सं पेठाच्या मार्फत ह्या संस्थेने जो हा आपला हत्ती नेलेला आहे तो आम्हाला परत मिळावा अशी अपेक्षा.
बरं, आता तुम्ही पंचकल्याणला आपण घेऊन आला होता इथं.
होय, आम्ही पूर्वी पंचकल्याण कोगनोळीमध्ये जे पंचकल्याणच्या पूजा झाल्या त्यावेळी हा हत्ती आम्ही तिथं घेऊन येत होतो.
तुमच्याकडे पाच अं, म्हणजे पाच दिवस असतोय.
हो, पाच सहा दिवस असतो आमच्याकडे.
बर. मामा, आपल्याकडे हत्ती आला, आता आपण कुठल्या कुठल्या गावासनी हत्ती हे फिरलाय?
आता कोगनोळी, जवळपास करनूर, कुठं प्रत्येक प्रत्येक ठिकाणी जवळपास पंचकल्याणची पूजा आहे.
हां. हां.
त्या प्रत्येक पंचकल्याण पूजेला हत्ती येतो आहे. आणि आतापर्यंत त्या हत्तीचं कुठल्याही प्रकारचे असं असं हे गेलेलं नाही की बाबा म्हणजे लोकांच्या ह्याच्यात वगैरे कितीही गर्दीत गेला तरीही कधी कुणालाही त्रास नाही.
हां.
आणि हा हत्ती आम्हाला कंपल्सरी म्हणजे असा लागतोच पंचकल्याण पूजेला. आणि हा हत्ती नेला त्याबद्दल सगळ्यांचंच नाराजी आहे. तो परत यावा ही आमची
लवकरात लवकर जरा यावा अशी आपली जरा इच्छा आहे.
आमची इच्छा आहे.
आणि येणार या हत्ती.
हां.
काय आपले बंटी पाटील साहेब पण अं, फिरायला आले त्यांच्यासाठी. परत अं, राजू शेट्टी साहेब पण अं, हत्ती आपल्याकडे यावंच अशी त्यांची पण जरा लय मागणी आहे सगळ्या गावकऱ्यांची. हां. आणि हत्ती गेल्यापासून आता लहान मुलं पण रडायला आल्यात, बरोबर आहे काय?
बरोबर.
होय, बरोबर आहे.
आपल्या जैन समाज पण अं, जास्त त्याच्या नाराज
हां, जास्त एकदम नाराज आहे.
खूप नाराज झालेला आहे.
नाराज झालेला आहे. हां, धन्यवाद.
मानस खालनं वरपर्यंत घ्या आमचं.
आतलं पण घेता का बघ.
हे कोगनोळीचं पुरातन अठराव्या शतकातील दिग आदिनाथ दिगंबर जैन मंदिर आहे.
हत्ती परत यायसाठी हा कोगनोळी गावांचा पूर्णपणे पाठिंबा आहे. त्यासाठी हत्ती हा आलाच पाहिजे आपल्या गावाला, असं प्रत्येकांची मागणी आहे.